या विद्यार्थ्यांनी काय बनवलेलं आहे. या यंत्राचं नाव आहे आधुनिक धान्य चाळणी यंत्र. तर नाशिक ना?
हा, नाशिक.
बरं, तालुका वगैरे कोणता?
तालुका सटाणा, बागलाण.
ठीक आहे. तर या विद्यार्थ्याकडून आणि सर्व टीम आहे, हे शिक्षक मॅडम वगैरे सर्व आहे, तर यांच्याकडून माहिती जाणून घेऊया का यंत्राबद्दल पूर्ण सविस्तर. ठीक आहे. तर या विद्यार्थ्यांना केतन आहे, केतन तुम्हाला सांग, हे बनवलेलं आहे.
हा.
तर याचा म्हणजे बेनिफिट काय आणि तू का बनवलं, प्रेरणा कोणाची आहे?
तर भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि जास्तीत जास्त लोक हे शेती व्यवसायावर अवलंबून आहेत आणि त्यांचा सर्वात मोठा टप्पा म्हणजे धान्य. धान्य म्हणजे स्वच्छ ठेवणे. तर त्यासाठी हा प्रोजेक्ट मी तयार केलेला आहे. तर धान्य हाताने साफ करण्यापेक्षा आधुनिक पद्धतीने जर स्वच्छ केलं तर कमी वेळेत जास्तीत जास्त धान्य हे साफ करता येईल. म्हणजे वेळ पण कमी लागेल आणि जास्तीत जास्त धान्य कमी वेळात.
चाळणी यंत्र.
हा.
तर याचा फंक्शन कसं चालतं?
फंक्शन म्हणजे चालू करून दाखवू.
गहू टाकणार, गहू टाकून टाकणार.
या मुलांनी याच्यामध्ये गहू टाकलेले आहे.
हा.
तर ते गहू कशा प्रकारे चाळण्या, म्हणजे दोन चाळण्या लावलेले आहेत, ही वरची आणि खालची. म्हणजे वरच्या चाळणीतून जर कचरा खाली पडला तर तो खालच्या चाळणी अजून बारीक आहे.
हा.
वरची मोठी, खालची बारीक आहे का? आणि स्वतः बनवलेला आहे. आणि खूप काय म्हणजे हे नाही, पण आपण थोडीशी जर शिकण्याच्या दृष्टीनं एखादं जर काम ठरवलं, त्याच्यात माणूस काही करू शकतो. कारण माणसात एवढी ऊर्जा आहे, त्यातली 1% सुद्धा माणूस ऊर्जा खर्च करत नाही, एवढी ऊर्जा आहे त्याच्यामध्ये. परंतु काय वाटतं, काय करायचं आपल्याला, काय करायचं? विद्यार्थी दशेमध्ये ते शिक्षक विद्यार्थ्यांना मोटिवेट करतात. त्या मोटिवेशनमधून हे काय एवढं मोठं काम झालेलं आहे. शिक्षकांनी हे गहू, हा कचरा पूर्ण पडलेला आहे खाली. कचरा बारीक मोठा, दोन चाळण्या, एक मोठी एक लहान आहे. आणि मग हे गहू पाय इकडे पडलेले आहे. स्वच्छ गहू आहे.
आणि हा बारीक कचरा खाली येतो.
आणि हा कचरा आहे. तर ही मशीन बनवायला तुला किती वेळ लागला?
तरी 1-2 दिवस.
फक्त?
हा.
आणि किती पैसे?
4 एक 3-4 हजार.
आणि याच्यामध्ये आता हे तर लाकडच आहे.
हा.
हे वगैरे काय?
लाकडी.
प्लायवूड आहे.
हा, प्लायवूड.
हे लाकूड आहे.
सागाचं लाकूड आहे, सागाचं.
हा.
पण याच्यामध्ये जे काय दिसतंय हे मशीन ऑपरेट करण्यासाठी मग हे काय?
हा. मशीन, हे मशीन ऑपरेटर असे मोटर, 12 व्होल्टचा गड्डा, बॅटरी.
याची काय किंमत?
याची 1000 रुपयाची आहे आणि 500 रुपयाची आहे.
मोटर आहे?
हा, मोटर.
किती वॅटची आहे म्हणजे?
12.
12.
हा.
आणि हे?
हे बी 12 वॅटचं.
ठीक आहे, खूप खूप अभिनंदन.
आणि त्याला आपण एसी करंट पण देऊ शकतो म्हणजे.
मदत कोणाची? टीचर, हे टीचर आहेत?
हा.
आणि आपले शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत पवार MP sir, त्यांची मदत आणि मॅडम आणि.
मॅडम वगैरे?